नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दिवाळीपूर्वी हा शिळा भाकरीचा उपाय शांतपणे वापरून पहा. देवी लक्ष्मी तुम्हाला तुमच्या सात जन्माची गरिबी दूर करण्यासाठी पुरेसा आशीर्वाद देईल. तुम्ही इतके पैसे कमवू शकता की ते सांभाळणे कठीण होईल. अलीकडे पूज्य महाराजजी यांनी एक खात्रीशीर शिळा भाकरीचा उपाय सांगितला आहे, जो जर तुम्ही दिवाळीपूर्वी केला तर तुमचे सर्व त्रास दूर होतील. तुम्हाला वर्षानुवर्ष ज्याची तुम्ही त्रास धरला होता ती आता मिळेल. कोट्याधीशींची संपत्ती, स्त्रीचे प्रेम किंवा लग्न असो किंवा एखादे तुमचे रखडलेले काम असो जे खूप प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल, ते काम आता पूर्ण होताना दिसेल. मित्रांनो, ह्या उपायाने तुमच्या आयुष्यात तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. तुमच्या कुटुंबाला शांती आणि आनंद मिळेल. फक्त हा उपाय, हा सोपा शिळा भाकरीचा उपाय वापरून पहा. मग दिवाळीपूर्वीच तुमच्या आयुष्यात तुम्ही अनुभवलेले उल्लेखनीय बदल पहा. मित्रांनो, आपल्याला धर्म आणि शास्त्रामध्ये अशा अनेक गोष्टींचे वर्णन केले आहे ज्या समजण्यास थोडे कठीण आहेत, परंतु जेव्हा या गोष्टी काम करतात तेव्हा भिकारी देखील राजा बनतो. मित्रांनो, धार्मिक श्रद्धेत शिळी भाकरी म्हणजेच आदल्या रात्रीची उरलेली भाकरी कधीही निरुपयोगी मानली जात नाही. मित्रांनो, दिवाळीपूर्वी शिळी भाकरीचा हा उपाय केल्यास तुम्ही श्रीमंत व्हाल. दिवाळीत देवी लक्ष्मी आपल्या घरी यावी अशीच प्रत्येकाची इच्छा असते, परंतु अनेकदा देवी लक्ष्मी प्रत्येकाच्या घरी येत नाही, कारण देवी लक्ष्मी चंचल असते, ती एका ठिकाणी जास्त काळ राहत नाही. परंतु ज्या घरात देवी लक्ष्मी राहते, ज्या घरात देवी लक्ष्मी आपल्या आशीर्वादांचा वर्षाव करते, ते घर नेहमी धनधान्याने संपन्न असते आणि भरलेले असते. तिथे कधीही पैशाची आणि अन्नाची कमतरता नसते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या स्वयंपाकघरातील एक साधी शिळी भाकरी तुम्हाला इतकी भाग्यवान बनवेल की तुम्हाला कधी कशाची कमतरता भासणार नाही. संपत्तीचा वर्षाव सुरू होईल. पण शास्त्र सांगतात की ज्या घरामध्ये भुकेल्या भुकेल्यांना अन्न दिलं जाते आणि प्राणी आणि पक्ष्यांचा आदर केला जातो तिथे गरिबी कधी पाऊल ठेवत नाही. आपण अनेकदा फेकून दिलेली शिळी भाकरी दिवाळीपूर्वी लक्ष्मी देवीचे आव्हान करण्याचा सर्वात सोपा मार्ग मानला जातो. आपल्या जीवनात सर्व काही आपल्याला हवं असेल, संपत्ती असो, आनंद, शांती असो, प्रगती किंवा निरोगी कुटुंब आणि चांगले नातेसंबंध, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की असंख्य प्रयत्नानंतरही पैसे येताच एखाद्याच्या घरातून का निघून जातात? कठोर परिश्रम करूनही व्यवसाय का थांबला जातो? व्यवसायात प्रगती का मिळत नाही? किंवा नोकरीत पदोन्नती वारंवार का उशिरा मिळते? आणि कधीकधी आपल्या घरात कलह, आजारपण आणि अशांतता का येते? सत्य हे आहे की आपल्या जीवनात केवळ आपले कष्ट नाही, तर ऊर्जेचा प्रवाह देखील महत्त्वाचा असतो.
हीच ऊर्जा आपल्या घरांना मंदिरामध्ये रूपांतरित करते. ही ऊर्जा संपत्ती आणि आनंद समृद्धीला आकर्षित सुद्धा करते. पण जेव्हा ही ऊर्जा स्थिर होते तेव्हा जीवन हे विस्कळीत होते. मित्रांनो, शास्त्रांनी आणि आपल्या पूर्वजांनी अशी छोटी रहस्य उलगडे केले आहेत जी वारंवार साधी वाटतात तरी त्यांच्या प्रभावात असाधारण असे आपल्याला बदल दिसतात. दररोज आपण आपल्या स्वयंपाकघरातील काही वस्तू फेकून देतो. यापैकी सर्वात सामान्य म्हणजे काल रात्रीचे उरलेली शिळी भाकरी. आपल्याला वाटते की ती फक्त अन्न आहे, पण ती नाही. काल रात्रीची शिळी भाकरी ही फक्त अन्न नाही, ती एक आध्यात्मिक साधना आहे. ही एक चुंबक आहे जी योग्य वेळी आणि योग्य मार्गाने वापरली तर संपत्ती, आनंद, प्रगती, शांती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशीर्वाद आकर्षित करू शकते. या व्हिडिओमध्ये तुम्ही हे शिकाल. माझे गुरु आणि कुशल साधक पिढ्यानपिढ्या करत आलेले गुप्त गूढ विधी. या विधींसाठी कोणत्याही गुप्तागुंचीच्या यंत्राची किंवा मोठ्या खर्चाची आवश्यकता नाही. तुमच्या स्वयंपाकघरातील फक्त एक साधी गोष्ट, शिळी भाकरी आणि भक्ती. जर तुम्हाला कर्ज फेडायचे असेल, पैशाचा सततचा प्रवाह हा टिकून ठेवायचा असेल, तुमच्या व्यवसायातील ग्राहकांची संख्या वाढवायची असेल किंवा तुमच्या घरात कलह, अशांतता आणि आजाराचे परिणाम दूर करायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला या रहस्यमयी प्रवासाला आता आपण सुरुवात करूया. हे उपाय छोटे आहेत, पण एकदा करून बघा, जे केवळ तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकत नाहीत तर तुमच्या नशिबाचे दार देखील उघडू शकतात. त्यामुळे काळजीपूर्वक ऐका, कारण आज आम्ही तुम्हाला एका रहस्याच्या दाराशी उभे आहात जे तुमचे जीवन बदलू शकते. मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच जण आर्थिक अडचणीमुळे खूप त्रस्त आहेत. तुम्ही दिवसरात्र कठोर परिश्रम करत आहात, पण तुम्हाला त्याचे फळ दिसत नाहीये. तुम्हाला जे साध्य करण्याचा प्रयत्न करत आहात त्याच्यात एक टक्का देखील तुम्हाला मिळत नाही. पण असे बरे लोक आहेत जे कमीत कमी प्रयत्नात लाखोंची अब्जावधी रुपये कमवतात. हे का? कारण त्यांच्यात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. त्यांचे भाग्य नेहमी उज्ज्वल असते. मित्रांनो, भगवान शिवासह विश्वातील सर्व शक्ती त्यांच्यावर कृपा करतात आणि जर तुमची इच्छा असेल तर विश्वातील राजेशाही फक्त शक्ती देखील तुमच्यावर प्रसन्न होऊ शकतात. पण कसे, मी या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगतो. मित्रांनो, हे सर्व भाकरीबद्दल आहे. हो, ही शिळी भाकरी तुमचे भाग्य उजळवण्यासाठी एकमेव गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, तुमचे भाग्यही या शिळी भाकरीने उजळेल. तुम्हाला काय करायचं आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेअर करायला विसरू नका. कोणतीही माहिती नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथम जर व्हिडिओवर तुम्ही नवी प्रथम या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा.
कर्ज हे फक्त ओझे आहे जे माणसावर ओझे टाकते आणि त्यांची झोप हिरावून घेते. मी असे अनेक लोक पाहिले आहेत जे चांगले उत्पन्न मिळवतात, परंतु कर्ज त्यांच्यावर इतके ओझे टाकते की ते पैसे येण्याआधी सर्व संपतात. माझ्या गुरूंनी मला एक अद्भुत युक्ती शिकवली. त्यांनी सांगितलं, शनिवारी रात्री सर्वजण झोपल्यानंतर तुमच्या उरलेल्या भाकरीला मोहरीचे तेल लावा आणि झोपण्यापूर्वी ते तुमच्या उशीजवळ ठेवा. ती भाकरी तुमचे सर्व दुःख होय आणि ओझे रात्रभर शोषून घेईल. मग सकाळी उठताच अंघोळ करा आणि ती जी भाकरी आहे ती कोणता कोणाशीही न बोलता काळ्या कुत्र्याला खायला द्या. तो कुत्रा किती ती भाकरी खातो तेव्हा तुमचे कर्ज हळूहळू कमी होतो. स्वामी म्हणतात, हे स्वतः उपाय करून बघा, कारण खरं सांगायचं तर जणू कोणीतरी तुमच्या डोक्यावरून ओझे उतरवले आहे असे तुम्हाला वाटेल. संपत्तीला आमंत्रित करण्याचे दैवी रहस्य. प्रत्येकाला संपत्ती असते, पण देवी लक्ष्मी प्रत्येक घरात राहत नाही. गुरु म्हणतात की गाय ही पृथ्वीवरील देवी लक्ष्मीचं रूप आहे, म्हणून जर तुम्हाला लक्ष्मी घरात आमंत्रित करायची असेल तर तुम्ही प्रथम गायीला संतुष्ट केलं पाहिजे. त्यानंतर दिवाळीच्या आधी शुक्रवार आणि सोमवारी रात्री उरलेली भाकरी घ्या, त्यावर थोडे शुद्ध तूप लावा आणि सकाळी सर्वात आधी गाईला खाऊ घाला. असे म्हटले जाते की गाय भाकरी खाल्ल्याबरोबर लक्ष्मी तुमच्या घरात उंबरठ्यावर पाऊल ठेवते. माझ्या परिसरात एक कुटुंब होतं जे वर्षानुवर्ष आर्थिक संकटांचा सामना करत होतं. त्यांनी फक्त हा सोपा उपाय करून पाहिला आणि आज ते संपत्ती आणि समृद्धीने भरलेलं आहे. व्यवसाय वाढण्यासाठी, नोकरीत आपल्याला यश मिळण्यासाठी हे उपाय खरोखर खात्रीशीर आहेत. कधीकधी व्यवसायात कठोर परिश्रम करूनही ग्राहक येत नाही, दुकान रिकामे राहते आणि व्यक्ती निराश होतो. अशा परिस्थितीत पूर्वजांचे आशीर्वाद घेणे हे खूप महत्त्वाचे ठरते. बुधवारी रात्री शिळ्या भाकरीवर गूळ घाला. सकाळ होताच ती भाकरी कावळ्याला खायला द्या. कावळा पूर्वजांचा दूत मानला जातो. तेव्हा कावळा ती भाकरी खातो तेव्हा जणू तुमचे पूर्वज समाधानी होतात आणि तेव्हा पूर्वज सर्व प्रसन्न होतात, तेव्हा व्यवसायातील अडथळे दूर होतात आणि ग्राहक आपोआप वाढू लागतात. मी हा उपाय एका दुकानदाराला सांगितला होता. त्याचे दुकान अनेक महिने शांत होते. त्याने हा उपाय तीन बुधवारी केला आणि चौथ्या बुधवारी त्याच्या दुकानात इतकी गर्दी होती की त्याने स्वतः मला फोन करून म्हटले, भाऊ, ही रो रोटीची जादूचा नोकरीत बढ बढतीचे रहस्य. प्रत्येकजण नोकरीत कठोर परिश्रम करतो, पण प्रगती प्रत्येकाच्या नशिबात नसते. याचे कारण ग्रहांची स्थिती आणि शुभ ऊर्जेचा प्रभाव असू शकतो. जर तुम्हाला वाटत असेल की बढती किंवा प्रगती थांबली आहे तर रविवारी रात्री रोटी घ्या, त्यावर काही थेंब दूध शिंपडा आणि सोमवारी सकाळी पांढऱ्या गाईला खाऊ घाला. गाईच्या तोंडातून येणारा आशीर्वाद तुमचे नशीब उजळवेल.
ऑफिसमध्ये माझ्या एका सहारे सहकार्याने हा उपाय केला. दरवर्षी बढती थांबत असे, पण त्याने ही प्रथा सुरू करताच पुढच्या महिन्यात बोनसने बॉसने त्याला बढती दिली. सोबत घरात शांती आणि प्रेमासाठी पाच ते सहा असे उपायसुद्धा त्याच्यासोबत असतात आणि तो जे उपाय करून बघतो तेव्हा त्याला घरात पैशाची कमतरतासुद्धा नसते. पण काही गोष्टी असतात ज्या आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात. बघा, हे छोटे छोटे उपाय तुमचं जीवन बदलतात. जर तुमच्याही घरात भांडणीचं वातावरण होत असेल, असं वातावरण असेल तर शिळ्या रोटीचा हा उपाय एकदा करून पहा. सकाळी आदल्या रात्री उरलेली रोटी घ्या आणि त्याचे छोटे तुकडे करा. पक्ष्यांना किंवा कबुतरांना खायला द्या. असे म्हणतात की पक्षी ती रोटी खाताच आणि किलबिलाट करून उडून जाताच. घरातील नकारात्मक ऊर्जा देखील निघून जाते. हळूहळू घरात प्रेम, शांती आणि परस्पर समजतपणा वाढू लागतो. शत्रूचा नाश करण्यासाठी सहा एक युक्ती. प्रत्येक शत्रू असतो, कधी शेजारी, कधी ऑफिसमध्ये, कधी सहकारी, कोणी ना कोणी नेहमी तुमच्या मागे असतो. जर कोणता शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर मंगळवारी रात्रीच्या रोटीवर थोडेसे लाल सिंदूर लावा. सकाळ होता ती रोटी कुत्र्याला खायला द्या. असे म्हणतात की कुत्रा भाकरी खाल्ल्याबरोबर शत्रूचे मन कमकुवत होते, त्याचे डावपेच आणि कट आपोआप अपयशी ठरतात. हा उपाय गुप्त ठेवा, कोणालाही सांगू नका, अन्यथा त्याचा परिणाम कमी होईल. सात आजार आणि सकारात्मक नकारात्मकता दूर करण्याचं हे रहस्य आहे. आजार नेहमी शरीरात उद्भवत नाहीत, कधीकधी ते नकारात्मक शक्तींचा परिणाम असतात. जर घरात सतत आजार असेल तर शनिवारी रात्री उरलेलं भाकरी उशीजवळ ठेवून झोपा. ती भाकरी रात्रभर तुमचा आजार, नकारात्मकता शोषून घेईल. सकाळी उठून अंघोळ करा आणि ती भाकरी गाईला खाऊ घाला. असे म्हणतात की गाय ती भाकरी खाल्ल्याबरोबर घरातून रोग आणि शांततेचे परिणाम दूर होतात. मित्रांनो, पण पहिला उपाय विचारा विचारात घ्या. तुमच्यापैकी अनेकांना कर्जमाफीच्या समस्या असेल, काहींना गंभीर आजार होऊ शकतो, तर काहींना शत्रूंकडून मोठा धोका असू शकतो, काहींना काळ्या जादूची वाईट गोष्टीपासून मुक्ती मिळवायची आहे, काहींना मुलांची कमतरता आहे, काहींना घराची कमतरता आहे, काहींना स्वतःचे घर नाही, लोक भाड्याने राहतात. जर तुम्हाला स्वतःचे घर हवे असेल तर आज मी शिळ्या भाकरीचा जो वापर जे सांगितलेला आहे ते नक्की करा. एक अनोखा उपाय आहे. हो मित्रांनो, प्रत्येक समस्येवर एक अनोखा उपाय असतो, तर हा उपाय नक्की तुम्ही करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळायला लागेल. मित्रांनो बघा, हा उपाय खूप उपयुक्त आहे, फक्त याला करणार हवंय. जर तुम्ही हा उपाय कराल तर याचा शंभर टक्के तुम्हाला चांगला परिणाम जाणवेल.